kingaon या गावात kingaon ते चुंचाळे जाणाऱ्या रस्त्यावर इंदिरानगरच्या पुढे एक 20 वर्षीय तरुण हा एका होंडासिटी कारमध्ये अवैधरित्या अंमली पदार्थ गांजाची वाहतूक करत होता. याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व सदर तरुणाकडून होंडासिटी कार आणि ओला गांजा असा एकूण 3,63,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 5 june रोजी रात्री 11 वाजून 51 मिनिटाला तरुणाविरुद्ध gunha दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
kingaon या गावातून चुंचाळेकडे जाणारा रोड आहे. या रोडावर इंदिरानगर आहे. या इंदिरानगरच्या पुढे होंडासिटी कार क्रमांक MH 01 BB 1407 यामध्ये रोनक रुबाब तडवी, वय 20 वर्ष, राहणार कुसुंबा, तालुका रावेर हा अवैधरित्या गांजा वाहतूक करत होता. सदर प्रकार हा पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी त्याच्याकडून होंडासिटी कार, गांजा असा एकूण 3,63,000चा मुद्देमाल जप्त केला व त्याच्याविरुद्ध सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे व या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या 2 जागा, कोऑर्डिनेटरच्या 2 जागा, क्लार्कच्या 2 जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ, इंग्लिशसह विविध विषयाच्या 18 जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर 2 जागा, क्रीडा शिक्षक 3 जागा, कम्प्युटर टीचर 3 जागा, तर इतर 2 जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 8 june रोजी sakali 10 वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English Medium School, Krishnataranagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा.